रामपुष्प सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गुरुवर्य लालासाहेब पाटील गुरुजी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय मामा, आदरणीय अशोकदादा, आर के अण्णा, गजाभाऊ सूर्यवंशी, सतीश पाटील, आदरणीय उगळे काकी, त्याचबरोबर प्रफुल्ल पाटील, भैया गडदे, वैभव उगळे, स्टेजवरील सर्व सन्माननीय उपस्थित आपण सर्व, बोलायची गडबड आणि पुढं जायच्या कार्यक्रमाची गडबड, त्यामुळे कुणाचं नाव राहिलं असलं तरी आपली क्षमा व्यक्त करतो. आणि किशोरीताईंना प्रथम मी धन्यवाद देतो, त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. आणि आत्ता सुरुवातीलाच जो शाहिरांनी पवाडा गायला त्या पवाड्यातून गावचा इतिहास आणि त्या इतिहासाला पुढं नेण्याचं, वैभव देण्याचं काम आदरणीय प्राध्यापक राम उगळे सरांनी केलं. त्यांचा इतिहास आपल्या डोळ्यासमोर पवाड्याच्या माध्यमातून मांडला गेला आणि त्यावेळी खरोखरच मनामध्ये कालवाकालव निर्माण होते, हृदय हिलावून जातं. कारण जो माणूस कामाचा असतो तो सर्वांनाच हवाहवासा वाटतो, परंतु परमेश्वर इच्छेपुढं आपलं काही चालत नाही. आणि <clears throat> गेलेल्या माणसाची आठवण म्हणून आपण काही ना काही करत असतो. पवाडा ऐकल्यानंतर काकींच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. ज्यांचा <clears throat> संसार अर्ध्यावरती राहतो त्यांना त्या प्रसंगाची आठवण कधीही काही केल्यानं मनातून जात नाही, पुसली जात नाही. आणि भाऊंच्या बाबतीमध्ये तसंच घडलं.
काकींनी खंबीरपणे भाऊंच्या पाठीमागं आपणा सर्वांना साथ दिली. गावच्या विकास कामासाठी वैभवांना, त्याच्या सर्व कुटुंबियांना, भाऊंच्या सर्व कार्यकर्त्यांना ताकद दिली, धीर दिला आणि पुन्हा विकासाचं काम या सर्व मंडळीच्या माध्यमातून निश्चितपणे केलेलं दिसतंय आपल्याला. आज किशोरीताई तुम्हाला खरोखर धन्यवाद दिले पाहिजेत की पुन्हा भाऊंच्या आठवणी आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांच्या पुढं आणल्या गेल्या आणि ज्या लोकांनी विकासाचं काम केलं, गावच्या विकासाचा, भागाचा विकासाचं काम केलं, अशा लोकांचा इतिहास नवीन पिढीपुढं असणं गरजेचं आहे. आपल्या तरुणांच्या, लहान मुलांच्या मध्ये असणं गरजेचं आहे आणि ते एक आपण चांगलं काम केलेलं आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा मी माझ्या वतीनं तुम्हाला धन्यवाद देतो. आदरणीय साहेब असतील, भाऊ असतील, आणि अतिशय तन्मळ तळमळीने लोकांच्यासाठी काम केलं आणि लोकांच्यासाठी काम करत राहणं हा साहेबांचा, भाऊंचा स्वभाव होता. त्या पद्धतीने त्यांनी काम केलं. निश्चितपणे आपल्या सर्वांना भाऊंची आठवण राहील, साहेबांची आठवण राहील. सातत्यानं त्यांच्या आठवणीच्या निमित्तानं आपल्याला एक विकास काम करण्याची एक निश्चितपणे दिशा मिळेल, एवढंच या निमित्तानं मी सांगू इच्छितो. बोलण्यासारखं फार आहे, परंतु काल दुपारनंतर मला वैभवदादांनी येऊन सांगितले की भाऊंचा उद्या एक असा असा किशोरीताईंच्या माध्यमातून एक कार्यक्रम घेतलेला आहे आणि आज आठ दिवसापूर्वी कुंडलला एक आमचा कार्यक्रम ठरला होता. आता म्हटलं माझी झाली अडचण, पण काय ना काहीतरी एक पाच दहा मिनटं मी येऊन उपस्थित राहून जातो, आपल्या सर्वांची परवानगी घेतो आणि मला जाण्यास परवानगी द्यावी. आपल्या सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.